नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा आपल्याला सक्रिय पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे, तर काही भागामध्ये स्थानिक पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. पावसाचा जोर कालच्यापेक्षा अधिक पाहायला मिळेल, व्याप्ती देखील मोठ्या प्रमाणात राहील. आता तालुके व जिल्हे देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अंदाज सविस्तर पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तिकडे पाहू शकता देगलूरच्या जवळ आता ढगाळ वातावरण वाढत चाललेलं आहे. लवकरच पावसाला पोषक वातावरण या भागात होणार आहे. तसेच इकडे देगलूरपासून काही अंतरावर निजामाबादचा जो भाग आहे त्या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. तोच पाऊस इकडे देखील आता प्रभाव टाकेल. तसेच उदगीर, लातूर, पेठचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाला पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. तसेच इकडे उमरखेडचा भाग असेल या ठिकाणी किनवटच्या काही भागात पाऊस सुरू झालेला आहे, मात्र सर्वदूर नाहीये. तसेच इकडे पाहू शकता माकोनाच्या आसपासचा भाग असेल, गडचिरोलीचा, सिंदवाईच्या भागात देखील जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारेच पावसाळी वातावरण आता इथून पुढे हळूहळू वाढत जाईल. एक ते दोन तासात अजून देखील तीव्रता वाढत जाणार आहे. गरमीची लेवल देखील मोठ्या प्रमाणात असल्यामुळे थेंबांची जाडी देखील मोठ्या प्रमाणात राहील. तसेच आता सध्या स्थितीला मॉडेलनुसार इकडे पाहायला गेलं तर पाहू शकता आता जो सर्वात पहिला भाग आहे केज तालुका असेल, केज बीडचा भाग असेल, जामखेड असेल या भागात देखील चांगली स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तर नांदेड, इकडे परभणी, परळी, अहमदपूरच्या भागात देखील मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. धारूरच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. तसेच उमरखेड, निर्मळ, देगलूर, अहमदपूर, लातूर, उदगीरचा राहिलेला भाग, तुळजापूर, सोलापूर या पट्ट्यात मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे इंदापूरकडे देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव हा अधिक प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. अक्कलकोटचा भाग असेल या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच जतचा भाग असेल, सोल सोलापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये रात्री देखील पाऊस झालेला आहे. अजून देखील त्याच प्रमाणात व्याप्ती राहणार आहे. तसेच इकडे आता कोल्हापूरचा भाग आहे, सांगली, कोंडली, इस्लामपूर, तासेगावचा भाग असेल, कोचीचा भाग असेल, विटा, कराडचा भाग असेल, मायणी असेल, पाटण असेल, सातारा, वडूज असेल या भागात देखील चिपळूण, माकनचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तीव्रता देखील अधिक राहण्याचा अंदाज आहे. तसेच प्रतापगडचा भाग असेल, इकडे खेडचा भाग आहे, सातारा, वडूजचा उर्वरित भाग, गोरेगाव, लवासा, सासवड, पुणे, रोहा, पेण, खोपोली, कसमातच्या भागापर्यंत स्थानिक वातावरणाचा प्रभाव आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. याची व्याप्ती उद्या देखील वाढत जाणार आहे. तसेच सासवड, पुणे, शिवपूरचा भाग असेल या ठिकाणी देखील स्थानिक वातावरणाला पोषक वातावरण आहे. पुढील तीन तासानंतर काय होईल ते पाहायला गेलं तिकडे बीड जिल्ह्यातील काही भागात पाऊस राहील. तसेच इकडे लातूर, तुळजापूर, पंढरपूरच्या भागात देखील पाऊस राहणार आहे. मात्र सांगली जिल्ह्यात जोर वाढेल. जतच्या भागात थोडासा जोर वाढण्याचा अंदाज आहे, असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तुमचा तालुका व जिल्हा देखील कमेंट करून कळवा, त्याबाबत अपडेट दिली जाईल व सबस्क्राईब करू शकता. तसेच आता उर्वरित राहिलेले जिल्हे इकडे नागपूर, गोंदियाचा भाग असेल, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, हिंगोलीचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यादेवीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबारचा भाग असेल, धुळे असेल, साक्रीचा भाग असेल, मालेगाव असेल, या पट्ट्यात एकाच दुसऱ्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. अन्यथा बहुतांश भागामध्ये आपल्याला उघडीप देखील पाहायला मिळू शकते, हे देखील लक्षात घ्या. सर्वदूर जोरदार पावसाला वातावरण सध्या स्थितीला नाहीये. फक्त पाऊस बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या पट्ट्यात पाहायला मिळणार आहे. तर परभणीच्या राहिलेल्या भागात, चंद्रपूर, यवतमाळ व गडचिरोलीच्या भागात आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळू शकते. तर रोजच्या रोज अंदाजासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.